इचलकरंजीतील घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतनानुसार पगार मिळत नसल्यानं 203 पैकी 94 कर्मचारी संपावर गेले आहेत. त्यामुळं उपलब्ध 109 कर्मचारी आणि अन्य गरजू कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन ठेकेदार घंटागाडीतून कचरा गोळा करतोय. सुमारे 3.5 लाख लोकसंख्येच्या शहरात 109 कर्मचारी कचरा संकलित करण्यात अपुरे पडत असल्यानं शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत. आंदोलन सुरू होऊन 4 दिवस झाले तरी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नसल्यानं शहरवासियांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. इचलकरंजी महापालिकेनं घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत घंटागाडीद्वारे घरोघरी जाऊन शहरातील कचरा संकलनाचं काम खाजगी कंपनीला दिलंय. या कंपनीनं 203 कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं नियुक्त केले आहेत. त्यांना किमान वेतन मिळावं, ESI सुविधा मिळावी यासह विविध मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांनी वारंवार निवेदनं दिली, आंदोलनं केली. मात्र ठेकेदाराकडून कर्मचाऱ्यांची दिशाभूल होतीये. तसंच साप्ताहिक सुट्टीचा पगार कपात केल्यानं कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळं महापालिका प्रशासनानं 2 एप्रिलला घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांच्या सुट्टीचा पगार देण्याबाबत ठेकेदाराला कळवलं होतं. तसंच स्वच्छतेचं काम अत्यावश्यक सेवेत मोडत असल्यानं संपावर न जाण्याबाबत कर्मचारी संघटनेलाही कळवलं होतं. तरीही 203 पैकी 94 कर्मचारी 5 एप्रिलपासून संपावर गेले आहेत. त्यामुळं उर्वरित 109 कर्मचारी आणि गरजू कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कचरा उठावाचं काम सकाळ आणि संध्याकाळ अशा 2 सत्रात सुरू आहे. पण सुमारे 3.5 लाख लोकसंख्येच्या शहरात 109 कर्मचारी कचरा गोळा करण्यात मर्यादा येत आहेत. घरात साचलेला कचरा नेण्यासाठी घंटागाडी येत नसल्यानं नागरिक हा कचरा उघड्यावर गटारीत टाकत आहेत. परिणामी IGM रुग्णालयासमोर, कामगार चाळ, जवाहरनगर यासह शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचलेत. त्यामध्ये भटकी कुत्री, डुकरांचा वावर असल्यानं हा कचरा विस्कटला जातोय. ओला कचरा कुजल्यानं दुर्गंधीचाही त्रास होतोय. याबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. दुसरीकडे 4 दिवस संप करूनही कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होत नसल्यानं शहरात स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे महापालिका प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तोडगा काढण्याची मागणी होतीये.